आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न. वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचे बॅनर व जाहिरातीवर खर्च न करता स्थानिक येथील जिल्हा सामान्य रुग्णालय रुग्णांना फळवाटपाचे कार्यक्रम करण्यात आले. आमदार श्यामभाऊ खोडे यांनी देखील दोन दिवस अगोदर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मतदारसंघातील कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आले की माझ्या वाढदिवसानिमित्त कुठलीही शुभेच्छा देण्यासाठी जाहिरात व विनाकारण खर्च करू नये. त्या बदल्यामध्ये आपण ग्रामपंचायत पातळीवर तसेच शहरी भागातील गोरगरीब गरजूंना, व्यक्तींना, विद्यार्थ्यांना आपल्या पद्धतीने मदत करावी असे आवाहन त्यांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपा कार्यकर्त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दहा डिसेंबर रोजी फळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला. यावेळी उपस्थित भाजपाचे तालुका अध्यक्ष एकनाथ भाऊ कड तसेच माजी तालुका अध्यक्ष प्रल्हादभाऊ गोरे, सुभाष नानोटे, महादेव कंवर, मोहन गोरे, गजानन गोटे, गजानन पाटोळे, विजय लोंढे, राजू घुले तसेच निवृत्ती इडोळे, प्रशांत वानखडे, परवीन पट्टेबहादूर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. पाहत रहा I B N seven Marathi news, Washim, Mahadev Dhawase.